सगळ्यांना नमस्कार. पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या बहिणीकडून सगळ्यांना आमंत्रण उद्याच्याला कार्यक्रमाचं. जे जे माझ्या ताईसाहेबांनी जवळ येतं जीवू शकते आणि त्यांनी बिनधास्त या. माझ्याकडे तुमचा नंबर नाही तर काय नाही तर, आणि धावपळ चालली सगळेजण, पण तुम्ही ना हक्काने माझ्या कार्यक्रमाला या. ज्यांना यायला मिळणार नाही त्यांच्यासाठी तर व्हिडिओ माझे गोटम काढतेच, त्यावेळेस तुम्ही बघू शकता ना सगळेजण. आणि दुसरी एक तुमच्या सगळ्यांची मी माफी मागते की एवढ्या 4-5 दिवसामध्ये ज्या ज्या आल्यात ना मैत्रिणींना मी ती कुणाच्या टाकू शकली नाही, कारण का देवदेवाचा कार्यक्रम <laughs> पहिल्यांदाच घरात धरलाय त्यांच्यानंतर ना, आणि एवढी सगळी पळापळी, एवढी सगळी जबाबदारी असते म्हणून माहीत नव्हती. मला वाटलं होतं की आज सोमवारी मी सगळ्यांच्या ऑर्डरी टाकू शकेन, पण सकाळपासून नाही ना, सकाळी 7:30 7:45 वाजता ह्याला गेली होती, ताटांना कुकू लावायला गेली होती ती. सकाळ धरणं एक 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 बघत बघत आहे ना ह्यो टाईम झालाय. जवळजवळ 200 उंबराया सगळ्यांच्या घरी गेली, सगळ्यांच्या, काय फक्त 2-4 घर राहिले असते लांबची. कारण का हे ना हे बाजार ही 3 दिवसात अचानक अर्जंट कार्यक्रम धरल्यामुळं वाईस पळापळी झाली. घ्या सगळेजण समजून. आणि तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डरी मी तुम्हाला गुरुवारी शुक्रवारी सगळ्यांच्या टाकन. ज्या ज्या ताईसाहेब वाट बघत असते त्यांनी 4 दिवसापूर्वी ज्यांनी टाकल्या त्यांनी माझी कृपा करून ह्या आकाची एक विनंती की तुम्ही नका वाट बघू, नाही तुमची ऑर्डर मी एवढ्या 2-3 दिवसात पोच करू शकत. तर असू द्या, एवढं सांगायसाठी मी ना हा व्हिडिओ काढलाय. आणि या सगळेजण कार्यक्रमाला शुभरात्री सगळ्यांना.